नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर त्यातील एक आहे महादेव मंदिर. तर माझ्या मागं तुम्ही बघू शकताय, हे समोर मंदिर आहे इकडं आणि याचा कळस आहे, सुंदर असा कळस आहे. तर हे गाव येते अर्जुनवाडाहून पुढं आल्यानंतर, तालुका कागलमध्ये, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणचं हे गाव आहे. आणि इथं एक दोन मंदिर आहेत, तर त्या दोन मंदिरांचा आपल्याला शूट घ्यायचा आहे. तर इकडं येत असतानाच आतमध्ये गावानंतर आल्यानंतर ही दोन ग्रामदैवतं लागतात. तर बघू शकताय, सुरुवातीला इकडे कळस आपल्याला छान पद्धतीनं दिसतोय महादेव मंदिराचा. आणि बाजूला इकडे हे पिंपळाचं झाड आहे, उंच असं पिंपळाचं झाड आहे. आणि या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे या झाडाला तोडलेलं नाही, तर या याला संरक्षित करून आतमध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. तर ते आतमध्ये कशा प्रकारे ते आता आपण पाहूयात. चला जाऊयात मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जात असताना छोटासा गेट, आत आल्यानंतर बघू शकता तुम्ही, इथं हे पिंपळाच्या झाडाचं खोड आहे. आणि इकडं पाहू शकताय, हे झाड असं पूर्णपणे वरती गेलेलं आहे आणि याच्या खोडावरती इथं गणेशाची मूर्ती कोरलेली आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर अशी मूर्ती इथं कोरलेली आहे या जिवंत झाडामध्ये. आणि इथं बाजूला तुम्ही बघू शकताय, हे असं हे जिवंत झाडाची साल आहे आणि हा आतला भाग आहे, त्यावरती ही मूर्ती कोरलेली आहे. आणि बाजूने कशा प्रकारचं डिझाईन झाले बा, म्हणजे ही झाडाची साल आहे बाहेरची आणि आतमध्ये जे खोड असतं त्यावरती ही मूर्ती कोरलेली आहे. तर इकडं हा इथं मोळा मारलेला आहे, तो मी आता काढतोय कारण आतमध्ये रुतत असणार आहे. तर पाहू शकता हा मोळा मी काढलेला आहे आणि अशा पद्धतीने हे सुंदर अशी मूर्ती आहे. पहा, मूर्ती बघितली तर खूप दिवसापूर्वी कोरलेली असणार आहे आणि त्यामुळेच बाजूलाही साल तयार झालेली आहे. अशा पद्धतीने हे झाड आहे. झाड पाहिल्यानंतर आता आपण आतमध्ये जाऊयात. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला छोटासा हा हॉल दिसतोय आणि हॉल झाल्यानंतर वरती गर्भगृह आहे. गर्भगृहाच्या जवळ आल्यानंतर आपल्याला इथं छोटा नंदी दिसतोय. नंदी पाहिल्यानंतर आतमध्ये पाहूयात, गर्भगृह आहे छोटंसं आणि त्याच्या आतमध्ये आपण पाहू शकताय सुंदर अशी शिवपिंड आहे. सुंदर अशी शिवपिंड आपल्याला इथं दिसतंय आणि इकडं समोर महादेवाची प्रतिमा आहे. मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर या बाजूला प्रदक्षिणा मार्ग आहे आणि सुंदर असं डिझाईन केलेलं आहे. पहा, रंगरंगोटी छान पद्धतीने केलेली आहे आणि किती सुबक असं हे मंदिर आहे तुम्ही बघू शकताय. आणि याच्या बाजूलाच एक दुसरं मंदिर आहे, ते कोणतं आहे ते आपल्याला पाहायचं आहे. तर हा होता या मंदिराचा छोटा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या भागात जर अशी मंदिरं असतील तर ती मला कमेंटमध्ये मेन्शन करा, आपण त्यांना भेट देऊ आणि लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.